हिवाळ्यात तीळगुळ खाण्याचे पाच फायदे. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Life Aviation या यूट्यूब चॅनलवर. मकर संक्रांतीला प्रत्येकाच्या घरी तिळगुळ बनवला जातो. तिळगुळाचा स्वाद खूप छान असतो. तिळगुळ हा आरोग्यासाठी खूप चांगला असतो. तिळगुळाचे दैनंदिन जीवनात खूप महत्त्व आहे. तीळ आणि गुळ यांनी पचनक्रिया सुरळीत राहते व रोगप्रतिकारात्मक शक्ती देखील वाढते. चला जाणून घेऊया तिळगुळ खाण्याचे पाच फायदे. तिळगुळ हा पोटासाठी खूप गुणकारी असतो. हा कब्ज, ॲसिडिटी, गॅसेसची समस्या यांपासून सुटका मिळण्यासही मदत करतो आणि पोटासंबंधित समस्या दूर करतो. तसेच पोट साफ करण्यासाठी तिळगुळ हा खूप मदतगार असतो. तिळगुळ हा थंडीत सेवन केल्याने सर्दीपासून होणाऱ्या दुष्परिणामापासून बचाव होतो. हिवाळ्यात तिळगुळाचे सेवन केल्याने शरीर गरम राहण्यासही मदत होते. तसेच भूकवाढीसाठी तिळगुळ हा खूप उपयोगी असतो. दररोज आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. महिलांना मासिक पाळीमध्ये दुखणे कमी होण्यासाठी देखील तिळगुळ हा लाभकारी असतो. तसेच मासिक पाळी नियमित येण्यासाठी मदत होते. तिळगुळ हा पचनक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी मदत करतो. तसेच शरीरात रक्ताचे प्रमाण वाढवण्यासाठी मदत करतो. तसेच तिळगुळसोबत सुखामेवा आणि तुपाचे सेवन केल्याने केस आणि त्वचा संबंधित समस्या पण दूर होतात. तणाव कमी करण्यासाठी तिळगुळ हा उपयोगी असतो. तसेच मानसिक दुर्बलताला कमी करण्यासाठी मदत होते. म्हणून हिवाळ्यात तिळगुळ खाण्याचे खूप फायदे सांगितले आहेत. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्याविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.